नमस्कार, Ankita s recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहू शकता इथे मी बनवलं आहे, हे काय प्रकार आहे, हा काय बनवला आहे असा प्रश्न पडलाच असेल. तर इकडे पाहू शकता हा गोबी पराठा आहे, म्हणजे फ्लावर म्हणतो ना आपण, तो पराठा बनवलेला आहे. तुम्ही फ्लावरही बोलू शकता, गोबी पराठा म्हणू शकता, फुलकोबी म्हणू शकता. तर इकडे मी फुलकोबी घेतलेला आहे, हा त्याचा पराठा बनवून घेतला आहे. इथे आपण फुलकोबी घेतला आहे, अर्धा किलो फुलकोबी आहे. ते आपण पारंपरिक पद्धतीने आपली किसणी आहे त्या किसणीने सगळं किसून घ्यायचं. आधी आपण स्वच्छ धुवून घ्यायचा फ्लावरला, मग आपण किसणीने किसून घ्यायचा. संपूर्ण आपण किसणीने किसून घ्यायचा. तुम्ही म्हणणार असाल हा काय प्रकार आहे, पण गोबी पराठा असाच बनवावा लागतो. तुम्ही उकळूनही बनवू शकता, म्हणजे शिजवून त्याला बारीक करून असाही बनवू शकता तुम्ही. मी असंच सोपी पद्धत केलेली आहे, तुम्ही कोणत्याही पद्धतीने केला तरी चालेल. अशा पद्धतीने मला खूप छान वाटले म्हणून मी ही रेसिपी अपलोड केली आहे. खूप छान लागतात खायला, अप्रतिम होतात. अशी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. पाहू शकता इकडे मी संपूर्ण किसून घेतलेला आहे, संपूर्ण कोबी किसून घेतलेला आहे. फ्लावर पाहू शकता बारीक असं झालेलं आहे एकदम. हे सगळं आपण फ्लावरचं पाणी सुटतो, तो पाणी असं पिळून घ्यायचं आहे हाताने गच्च. तुम्ही वाटल्यास एका कापड्यात घालून असं पिळू शकता, कापड्यामध्ये घालून पिळून घेऊ शकता, तसं केलं तरी चालेल. मी अशा पद्धतीने हाताने पिळून घेत आहे. संपूर्ण एका ताटात आपण गच्च पिळून घ्यायचा. पाणी असलं की खूप असं पराठ्याला बनवताना प्रॉब्लेम येतो. संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपण, गच्च असं पिळून घेतला. पाहू शकता पाणी किती येत आहे. असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा माझ्या चॅनलवर. असे पाणी काढून घ्यायचं आहे आता.
पाहू शकता कित्येक पाणी सुटलेलं आहे. थोडंसं मीठ लावून काढलं तरी चालेल, संपूर्ण पाणी निघून जाईल. त्या पाण्यासोबत मीठही जातो, म्हणून मी आधी पाणी पिळून घेते, मग नंतर बनवते. पाहू शकता इकडं अशा पद्धतीने संपूर्ण फ्लावर आपण पिळून घेतलेला आहे. मस्त असं मोकळं करून घेऊयात. इकडे मोकळं झालेलं आहे फ्लावर, मस्त असं बटाट्यापेक्षाही बारीक झालेलं आहे. आता एक उकळ घेतलेला आहे, त्या उकळीमध्ये आपण अद्रक, लसूण हे आपण चेचून घ्यायचं आहे. इकडे पाहू शकता एक गड्डा लसूण सोलून घेतला आहे आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे. बारीक कापून घ्यायचा. कापून आपण उकळीमध्ये चेचून घ्यायचं आहे मस्तपैकी. लसूण आणि अद्रक हे दोन्ही आहेत, मस्त चेचून घ्यायचं. आणि मिरच्याही आहेत, मिरची घेतलेली आहे दोन मिरच्या घेतलेल्या आहे, तेही मिरच्या आता त्यात घालून आपण चेचून घेऊया छान असा. आपण दोन्हीही वापरणार आहे, लाल तिखटही वापरणार आहे आणि हिरवी मिरच्याचा ठेचाही वापरणार आहे. मस्त असा आपला ठेचा तयार झाला. तर इकडे आपण गॅसवर एक कढई ठेवला आहे, गरम होऊ द्यायचा आहे. त्यात आता आपण संपूर्ण मिश्रण व्यवस्थित फोडणी देऊन घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम फास्ट आहे. तेल आपण घालून घेतलं आहे, एक चम्मच आपण घालून घेतलेलं आहे तेल, खूप असं नाही घातलेलं आहे. आत्ता आपण वाटलेलं चेचून घेतलेलं आपलं लसूण, अद्रक आणि मिरची हे आपण त्यात घालून घेऊया, व्यवस्थित फिरवून घेऊयात. तुम्हाला आवडल्यास तुम्ही जिरे मोहरीही घालू शकता, छान होतो त्याचंही चव छान येतो. आता आपण घातला अर्धा चम्मच हळद आणि आता एक चम्मच तिखट आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळद आणि तिखट घालून घेतलं. आता मीठही घालून घेऊया, त्यातच मीठही घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता आपण जे आपण किसून घेतलेले फ्लावर आहे ते आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता पण गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे, संपूर्ण मिक्स करून घ्यायचा.
खूप असं शिजवायचं नाही, हलकंसं आपलं थोडं फिरवून घ्यायचं आहे. हे असं केल्याने काय होतं, त्याचा स्मेल जातो आणि चांगला स्मेल येतो पराठ्याला. अशा पद्धतीने फोडणी देऊन बनवायचा, खूप छान होतो. मी अशीच गोबी पराठा बनवत राहते, अप्रतिम होतात. तुम्ही ही नक्की ट्राय करा. पाहू शकता मस्त असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. एकजीव झालेला आहे. चला तर आता मिक्स झालेलं, आता आपण गॅस बंद करून घेऊया. हा मिश्रण एका ताटात काढून घेऊया थंड होण्यासाठी. कढई गरम असतो ना, त्यामुळे टाईम लागतो, त्यासाठी आपण ताटात काढून घेऊया. थंड होऊ द्यायचं आहे. पाहू शकता किती वाफ निघत आहे गरमागरम. आपलं फ्लावरचं जे मिश्रण होतं ते थंड झालेलं आहे. पाहू शकता संपूर्ण थंड झालेलं आहे. एक 10 मिनिटांनी आपण पाहत आहे एकदम थंड झालेलं आहे. पाहू शकता इकडे आता आपण पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यावर मीठ घातलं आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. फक्त गव्हाचं पीठ आहे, नो मैदा नो एक्स्ट्रा, फक्त गव्हाच्या पिठाने व्यवस्थित मिक्स मळून घ्यायचं आहे आपण. थोडंसं पीठ जास्तच घेतलं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. आपलं गोळा आता बनलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घेतलं. आता आपण तेल घालून घेऊयात. तेल घालून आपण छान पिठाला मळून घेऊयात, एकजीव करून घेऊयात गव्हाच्या पिठाला. चला तर आता हा एका परातमध्ये ठेवून घेतला. त्याच आता परातमध्ये आपण ठेवून घेतला. इकडे आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. आता आपण इकडे गॅस चालू करून घ्यायचा.
आणि इथे लाटण घेतलेलं आहे, कुळपाटा आहे आपलं, पारंपरिक आहे आपलं कुळपाटाने लाटण. तर आता असा पद्धतीने गोल आकार बनवून घ्यायचा. पुरणपोळीला जसं आपण पारंपरिक पद्धतीने भरतो त्या तशा पद्धतीने सेम भरायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनेच भरून मी बनवत आहे इकडे. आता त्यालाही बंद करून घ्यायचा आणि थोडंसं पिठात डुबवून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. छान असं लाटून घ्यायचं. छान गोल गोल असे मस्त असे होतात. असे गोबी पराठे नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडल्यास तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पाहू शकता मस्त असं आपलं गोबी पराठा. खूप असं पातळ नाही बनवायचं, कडेकडेने लाटून घ्यायचं. मीडियम साईजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आपण पलटून घेऊया. एका साईडने भाजून झालेलं आहे. आता आपण कडेने थोडंसं तेल सोडून मग पराठ्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आता पुन्हा पलटून घेऊयात. मस्त असे छान असे पराठे वगैरे असे छान डाग डाग पडायला पाहिजे, म्हणजे चव त्याची अप्रतिम होते. आता दुसऱ्या साईडने पण तेल लावून घेतला, पुन्हा पलटून घ्यायचा. आपला पराठा रेडी आहे. पाहू शकता आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त असा पराठा रेडी आहे, पाहू शकता. इकडे आपण पुन्हा एक बनवून घेऊया. आणखीन एक अशा पद्धतीने पीठ गोलाकार अशा बनवायच्या. त्या पिठात आपण फ्लावर भरून घ्यायचा आहे. पुरणपोळीला जसं भरतो सेम तसाच आपण हा बनवायचा आहे पराठा. पुन्हा मुडपून घेतलं, थोडंसं पीठ लावून घेतलं पीठ आणि गोलाकार कडेकडेने लाटून घ्यायचं. पाहू शकता मस्त अशा कडेकडेने लाटून घेतला. आता आपण पुन्हा हे तव्यात घालून घेऊयात. गॅसचा फ्लेम फास्ट करून घेतला. थोडंसं कडेने तेल लावून घ्यायचा. तेल सोडायचं, जरा जास्तच तेल असायला पाहिजे. पराठा वगैरे बनवताना कधीही कोणताही पराठा बनवू दे, थोडा जास्त तेल लागतो. पुन्हा आपण दुसऱ्या साईडने पण तेल सोडून घेतलं, वर थोडंसं तेल लावून घ्यायचं. दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. ह्यालाही मस्त असे डाग पडलेले आहेत. खायला अप्रतिम लागतो हा पराठा. पाहू शकता हलकासा आपला पराठा फुलतोय. पुन्हा आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात.
मस्त असे आपण पराठे शेकून घेऊयात. आता आपण पराठा काढून घेऊयात. थोडंसं सेकून झालं की आपण काढून घेऊयात. ही पराठा रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita s recipe Marathi. खात राहा, खुशाल राहा, स्वस्थ राहा. पाहू शकता मस्त डिलिशियस अशी रेसिपी तयार झाली आहे. आपले पराठे मस्त रेडी आहेत. आता मी एक फाडूनही दाखवते. पाहू शकता मस्त अशी पराठा आतून कशी दिसते हे पाहू शकता तुम्ही. मस्त अशी झालेलं आहे. सगळीकडे आपला पराठा छान असा फ्लावर सगळीकडून जातो. कडेकडेने लाटायचं, हा एकच ट्रिक लक्षात ठेवा आणि नक्की पराठा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita s recipe Marathi. Bye bye.